चार राज्यांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि उत्तर प्रदेशात विविध विकास प्रकल्पांचं करणार उद्घाटन भूमिपूजन आणि लोकार्पण विकसित कृषी संकल्प अभियान शेतीमध्ये आधुनिकीकरण आणणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रगतीचे नवे मार्ग खुले करेल पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास जम्मू काश्मीरच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल अमरनाथ यात्रेपूर्वीच्या सुरक्षा स्थितीचा घेतला आढावा जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादाशी संबंधित प्रकरणांमध्ये विविध ठिकाणी आज पहाटेपासून छापेमारीला सुरुवात जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद्यांवर कारवाई करत नाही तोपर्यंत सिंधू पाणी करार स्थगितच राहील परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाची स्पष्टोक्ती महाराष्ट्रात यंदाच्या वर्षात विक्रमी परकीय गुंतवणूक गेल्या वर्षीपेक्षा बत्तीस टक्के अधिक तर देशाच्या चाळीस टक्के इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात अर्थसंकल्पाच्या नियमांनुसारच निधीचं वाटप लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवल्याचा विरोधकांचा आरोप मुख्यमंत्र्यांनी फेटाळला आषाढी वारीतील वारकऱ्यांना मिळणार विम्याचा लाभ वारीत सहभागी वाहनांना पथकर माफी देण्याचा राज्य सरकारचा निर्णय पाकिस्तानला गोपनीय माहिती पुरवण्याच्या आरोपाखाली एका संशयित व्यक्तीला ठाण्यातून अटक राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकाची कारवाई आशियाई अॅथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय धावपटूंची चमकदार कामगिरी तीन हजार मीटर स्टिपल चेस प्रकारात महाराष्ट्राचा सुपुत्र अविनाश साबळेची सुवर्णपदकाची कमाई आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत पंजाब किंग्जला नंबून रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाची अंतिम फेरीत धडक आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात बाद फेरीची लढत नमस्कार अकराच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते आता